अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या ट्रिक आवडल्या ते नक्की मला सांगा कमेंट करून. आणि तुम्ही कुठून बोलायलात, कुठून नाही, महाराष्ट्रातून की तामिळनाडू की गुजरातून, तुम्ही मला नक्की सांगा. मलाही तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आनंद होतो, त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट्स करा. कुठून बोलायला ते नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर नक्की जरूर जरूर करा, लाईक करा, कमेंट्स करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण दसम्या कशा करायच्या. इथं मी राजगुऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगुऱ्याचं पीठ हे आपण आता तिंबूया. एक परात घेतली आहे, त्या परातीत आपण राजगुऱ्याचं पीठ घेऊया. हे मी राजगुरा भाजून पीठ मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आपल्याला, एकदम नाही टाकायचं. पाणी अगदी थोडंसं मी याच्यात थोडं थोडं करून टाकलेलं पाण्यातच मी बघा कसं उंडा तयार केला आहे. याला अजिबात जास्त पाणी लागत नाही. आपल्याला थोडंसं असं पाण्याचा हात घेऊनच आपल्याला ह्याला तिंबायचं आहे. इथं आपला उंडा तयार आहे. हे बघा किती मऊसूद मस्तच झालेला आहे. अशा प्रकारे आपला उंडा तयार झाला पाहिजे.
उंडा साईडला ठेवून देऊ. आणि आता आपण दसमीसाठी शेंगदाणे आणि गूळ त्याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. इथे मी शेंगदाणे घेतले, अर्धेच्या वरी वाटी शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. ते कसे काय मी तुम्हाला नंतर सांगते. हे बघा, मी मिक्सरला फिरून घेतले. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणेच फिरून घ्यायचे आहे. बारीक झाल्याच्या नंतरच गूळ टाकायचा आहे. दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर निघणार नाही, कारण गूळ हा चिकट असतो, त्यामुळे बारीक होत नाही शेंगदाणे. त्यामुळे शेंगदाणे आधी बारीक करून घ्यायचे आणि मग नंतर गूळ टाकायचा. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. महत्त्वाचं म्हणजे अगदी बारीक करायचं आहे आपल्याला. फोकर जर काढलं तर तुमची दसमी फुटेल, त्यामुळे बारीकच करून घ्या. आणि आता आपल्याला याचे असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. असे करून ठेवायचे आहेत आपल्याला. महत्त्वाचं म्हणजे आणखीन एक टीप, तुम्ही गूळ कणे खिसूनच मिक्सरला काढा. इथं मी दसमीचा उंडा घेतला आहे. हे असं गोल करायचं आहे आपल्याला, असं मळून घ्यायचं आहे त्याला. आणि असंच पोळपाटावर आपल्याला गोल करून घ्यायचे. असं वाटीसारखं आपल्याला त्याला असं खोल करायचे.
असं इतपत खोल करायचं आहे आपल्याला आणि हा लाडू आपला त्यामध्ये ठेवून असं खालून वरी उंडा हे करायचा आहे आपल्याला. हे 5 बोटांनी उंडा असा वरी घ्यायचा आहे आणि ह्या बोटाने आपल्याला मिळवायचं आहे त्याला असं असं हे करून दोन्ही हाताने आपण त्याला मिळवून घेऊया. ह्या अशा तऱ्हेने आपण त्याला पुन्हा असं दाबणार आहोत. ह्या अशा तऱ्हेने आपला उंडा तयार आहे. आपला तवा तापत आहे तोपर्यंत आपण आता दसमी करूया. पिठामध्ये बुडून घ्यायचा उंडा. असं हळूहळू आपल्याला ते लाटायचं आहे, लई प्रेस नाही करायचं. बऱ्याच जणांना दसमी ही खूप आवडते, पण करण्यामुळेच त्यांना येत नसल्यामुळेच ते खाऊ म्हणजे खाण्याची इच्छा अपुरी राहते. त्यामुळे ही सोपी आणि महत्त्वाची टिप तुम्हाला सांगत आहे. अशा तुम्ही अशा प्रकारे दसमी करून खाऊ शकता. इथं थोडंसं आपण इथं मी तेल घ्यायचं विसरले होते, सॉरी. आपण इथं आता थोडंसं तेल टाकूया तव्यावर. तवा तापला की नाही बघू. तर आता आपण ही दसमी टाकूया. ही दसमी होईपर्यंत आपण आता दुसरी दसमी कशी करायची मी तुम्हाला सांगते.
हे बघा, हे अशा तऱ्हेने आपल्याला शेकून घ्यायचे. पहिली बाजू शेकली आपली. आता आपण दुसरी दशमी करूया. कमी मीडियम गॅस ठेवायचा आहे. जसं सुरुवातीला आपण उंडा मळून घेतला आहे तसंच आता हे पण आपण मळून घेणार आहोत. हातावर गोल असं करायचं आहे. मी दुसरी पद्धत तुम्हाला सांगत आहे, ती पण ही पद्धत नाही जमली पहिली तुम्हाला तर दुसरी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही आता हे अशाच प्रकारे वाटी तयार करायची आहे आणि त्यामध्ये असं लाडू ठेवायचा आहे आणि त्याला खालून असं प्रेस करायचं आहे, वरती वरच्या बोटाने वरी वरी खेचायचे. असं अंगठ्याच्या साहाय्याने दाबायचे आपल्याला आणि हे तळ हाताच्या साहाय्याने वरून असं प्रेस करायचे त्याला, जसं सुरुवातीला सांगितले तसंच. आणि हे आपल्याला असं उंडा दाबून घ्यायचा आहे. आपण बघूया दसमी. हे बघू शकता, खालून सुद्धा चांगली भाजली आहे. तर आता आपण ही दसमी कशी करायची ते तुम्हाला सांगते. ज्यांना अजिबातच येत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही भाकरी कशी थापता तशा प्रकारे तुम्ही थापू शकता. ज्यांना येत नाही का त्यांच्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक. तुम्ही भाकरीसारखी थापली तरी तुमची दसमी तयार होते. थोडंसं पीठ घ्यायचं आहे खाली.
हे बघा, आपली दसमी मोठी झालेली आहे. तुम्ही अशी भाकरीसारखी पण थापून दसमी करू शकता. हे बघा, आपली दसमी भाजली आहे आता. हे बघा, मस्त अशी झालेली आहे. आता आपण दुसरी टाकूया. आणि तिसरी कराय घेऊ. मी तुम्हाला तिसरी पण पद्धत शिकवते कशी करायची ते. गॅसची फ्लेम वाढवूया. ही दसमी पचूच तर आपण हे उंड्याला मळून घेऊया. बऱ्याच जणांना असं होतं की गुळाची आणि शेंगदाण्याची दसमी खूपच आवडते, पण करण्यावाचून त्यांना ते खायला भेटत नाही. तर अशा पद्धती तुम्ही वापरून करू शकता. ही तिसरी पद्धत तुम्हाला सांगते. हे बघा, दसमी पचली आपली. आता गॅसची फ्लेम कमी करायची आपल्याला. उंडा गोल करायचा आहे आपल्याला. आणि जसं सुरुवातीला गोल करून घेतलंय वाटीसारखं, तसंच गोल करायचं याला पण. असं मस्त. आणि त्यामध्ये लाडू ठेवायचा आहे. आणि जसं सुरुवातीला 2 वेळेस सांगितले तसंच ही पण तिसरी पद्धत आपल्याला तशीच करायची आहे. खालून वर उंड्याला खेचायचे आणि प्रेस करायचे. हे झाला आपला उंडा रेडी. हे आपल्याला असं पिठामध्ये आपल्याला बुडून घ्यायचे. मी इथं पन्नी घेतलेली आहे.
थोडंसं पीठ टाकायचं पन्नीवर. हे बघा, आपली ही दसमीसुद्धा पचली आहे. तर मी पलटली, मस्त भाजली आहे. आता तिसरी सांगते मी तुम्हाला कशी करायची ते. हे बघा, तुमच्याकडे ढक्कन काही असेल ना तर तुम्ही त्या पन्नीवर असं ठेवायचे, उंड्यावर असं, आणि असं प्रेस करायचे. असं प्रेस केल्यामुळं तो उंडा फाकतो आणि आपली दसमी तयार होते. थोडंसं आपण नकळत आणखीन पीठ लावून घेऊ. आणि त्यावर तशीच पन्नी ठेवूया आणि असं जास्त प्रेस करूया आपण. हां, प्लेन असेल तर तुम्ही प्लेनसुद्धा वापरू शकता. मी प्लेन घेते प्लेट. हे बघा, मी प्लेन प्लेट घेतली आहे. त्यावर सुरुवातीला जसं सांगितलं आहे तसंच प्रेस करायचं आहे आपल्याला. न येणाऱ्यासाठी ही खूप महत्त्वाची आणि खूप चांगली ट्रिक आहे. तुम्ही नक्की आवडीचा पदार्थ खाऊ शकता. बघा किती मोठी झाली ते, तुम्हाला दिसतंय ना? प्लेटलाच प्रेस करू आपण. इकडे बघा, ही दसमीसुद्धा तयार झाली आपली, भाजली आहे मस्त अशी टम्म फुगली होती. हे बघा, यात ठेवल्यात मी.
हे बघा, ही दशमी थोडी छोटी झाली आहे, पण न येणाऱ्यासाठी खूप चांगली ट्रिक आहे ही. तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, खूप छोटी झाली, पुरीसारखीच झाली आहे. पचली आहे आपली दशमी. आता खालून आपण हे करून घेऊ थोडं. खालून भाजायची राहिली आहे. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या टीका आवडल्या ते नक्की मला सांगा कमेंट करून. आणि तुम्ही कुठून बोलायलात, कुठून नाही, महाराष्ट्रातून की तामिळनाडू, गुजरातहून, तुम्ही मला नक्की सांगा. मलाही तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आनंद होतो, त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट्स करा, कुठून बोलायला ते नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर नक्की जरूर जरूर करा, लाईक करा, कमेंट्स करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.